नमस्कार मित्रांनो, आज बरं का, आज बागेत आज पण आपण काही विशेष तुम्हाला दावण्यासाठी आलो या. तुम्हाला सांगतो, आता कसं आता पावसाचा दिवस चालू झालेत, आता स्टार्टअपच झाला आहे. तर पावसाचा दिवस स्टार्ट स्टार्टअप झाला असल्यामुळं काय माहीत आहे का, तुम्ही जास्त प्रमाणात जर पेरूला तुम्ही जर म्हणजे खायला सोडत असाल, बाबा लवकर माल यावा, तर अशी चूक करू नका. कारण तुम्हाला सांगतो, आपल्या बागामध्ये आज मेथीला आपण म्हणजे पाठीमागल्या कालांतरात म्हणजे त्याचाच रिझल्ट आता सध्याला आपल्याला म्हणजे भेटायला लागलेला आहे. आणि तुमच्यापर्यंत हे सगळं शेअर करावं असं वाटतं का, तर आपण जे काय केलेलं आहे त्याच्याकडून आपल्याला फायदा झाला आहे किंवा तोटा झाला आहे, या दोन्ही बाजू सांगितल्या पाहिजे. त्या फायदा झाल्यावरच सांगावं असं म्हणून काही नियम नाही, किंवा त्याचा अभाव करायचा नाही, किंवा लोकांपर्यंत लय माझा असं आहे, मी लय हुशार आहे, किंवा म्हणजे प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असते, त्या त्यातली प्रत्येक बाजू सांगणं गरजेचं असतं. जरी समजा लॉस झाला तरी बी सांगावं की जेणेकरून दुसऱ्याचं होऊ नये, आणि जरी फायदा झाला तरी बी सांगावं की जेणेकरून लोक <laughs> लय मागं पैशा पाण्याला लागू नये म्हणून. तर बरं का, तुम्हाला सांगतो, काय के काय केलं होतं आपण, स्लरी आणि शेणखत ह्याचाच वापर केलेला आहे ह्या वेळेच्या बहरला बहरा बहरासाठी. तर आता काय झाले, आता आभाळ म्हणजे वातावरणात भरपूर चेंज झाले. त्या वातावरणामध्ये भरपूर बदल झाल्यामुळं काय माहिती आहे का, जी उन्हाळ्याच्या पिरियडमध्ये जी आपल्या झाडांना आपण जे किती जरी खायला घालत होतो तर त्यावेळेस हे झाड घेत नव्हतं. का घेत नव्हतं? घेत होतं पण कमी प्रमाणात घेत होतं, कारण टेम्परेचर जास्त प्रमाणात असल्यामुळं ह्याची जी काय कार्यक्षमता जी आहे ती कमी प्रमाणात होत होती. आता सध्याला काय झालं आहे माहिती आहे का, वातावरण सुटेबल झालं आहे, टेम्परेचर मापात आहे, आणि ह्याला जे काही खाली आपण जे टाकलेलं जे होतं म्हणजे शेणखत झालं, स्लरी झालं, ह्याचं आता विघटन होऊन आता ते अपटेक करायचं काम करायसाठी आपण जीवाणू सोडलं होतं, ॲझोटोबॅक्टर आणि काय ते दुसरं काय त्याचं नाव, ते ते दोन्ही पण जीवाणू ॲझोटोबॅक्टर आणि बायो काय ते हे दोन्ही पण आपण हे ते दोन्ही पण घटक काय केलं होतं आंबवून ताकात आंबवलं होतं आणि ते ड्रीपच्या माध्यमातून सोडून दिलं होतं. तर त्याच्यानंतर झालं आहे काय माहिती आहे का, जे जमिनीतलं जे काय आपण जे टाकलेलं होतं आतापर्यंत किंवा पहिलं काय शिल्लक राहिलेलं जमिनीत म्हणजे तसं अवेलेबल असतंच. तर त्याच्यानंतर तुम्ही सांग तुम्हाला सांगतो, फळाला ग्ले ग्लेरनी पण चांगल्या प्रकारे यायला लागली आहे आणि भरपूर काय असा फायदा व्हायला लागला. तर त्याच्यामुळं तुम्ही पण होताल एवढं काय करा माहिती आहे का, जेणेकरून जास्त तुम्ही ह्याला खाजगी घालायच्या ह्याच्यात म्हणजे पेरूची क्वालिटी बदलते, पुन्हा त्याची शायनिंग बदलते आणि फळ मापापेक्षा जास्त मोठं होतं, मग त्याचा पण उपयोग नाही. मग होताल एवढं कसं करा की जेणेकरून तुमचा फायदा होईल, ह्या पद्धतीनं तुम्ही पेरूला खायला घाला की जेणेकरून तुमचा लॉस पण होणार नाही आणि तोटा पण होणार नाही. बरोबर ना? धन्यवाद.